नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांसाठी महत्त्वाचे अपडेट तसेच सुपरवायझर भरती प्रकरणात झालेला खूप मोठा घोटाळा आपल्या समोर आलेले आहे. पुढारीमध्ये आलेली ही न्यूज आहे. पतीचा दाखला, पत्नीला नोकरी, नक्की हे काय प्रकरण आहे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बघा, याच्या अगोदर आपल्याला माहिती आहे की अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या पदभरतीमध्ये घोटाळे झालेले, परंतु अंगणवाडी सुपरवायझर पदभरतीमध्ये सुद्धा या पद्धतीने घोटाळा करण्यात आलेला आहे. नक्की तो घोटाळा काय आहे सर्व सविस्तरपणे जाणून घेऊया. तर बघा, कोल्हापूरमध्ये घडलेली ही घटना आहे. सन 2010 मध्ये झालेल्या अंगणवाडी सुपरवायझर भरतीच्या पतीच्या दाखल्यावर बायकोला नोकरी दिल्याचे प्रकरण बाहेर आले असून सध्या ते जिल्हा परिषदेत चांगलेच गाजत आहे. या संदर्भात अन्यायग्रस्त महिला 15 वर्षापासून न्याय मागत आहे, परंतु प्रशासन न्यायप्रविष्ट बाब म्हणून त्याकडे दुर्लक्ष करत आहे. एक महिला एकात्मिक बाल विकास सेवा योजना विभागामध्ये अंगणवाडी सुपरवायझर पदाच्या जागी भरतीसाठी अर्ज मागवले होते. यामध्ये प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्तांसाठी जागा राखीव होत्या. यासाठी उमेदवारांच्या नावाचे प्रमाणपत्र बंधनकारक होते. असे असताना जिल्हा परिषद अधिकाऱ्यांनी पतीच्या नावाचे प्रकल्पग्रस्ताचे प्रमाणपत्र ग्राह्य धरून मायेने ढोकळे खाणाऱ्या महिलेचा अर्ज पात्र ठरवला. या संदर्भात हरकत घेतली होती, परंतु या महिलेचे नातेवाईकच जिल्हा परिषदेमध्ये सेवेत असल्यामुळे त्यांची कृपादृष्टीने हरकतीचा काही सुद्धा परिणाम झाला नाही. अखेर हे प्रकरण न्यायालयात गेले. अधिकाऱ्यांनी न्यायप्रविष्ट बाब म्हणून नियुक्तीपत्र देण्याचे थांबवणे आवश्यक होते, परंतु न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन राहून नियुक्तीचे पत्र दिले. या महिलेला जो न्याय अधिकाऱ्यांनी लावला तोच न्याय भरतीसाठी आलेल्या अन्य महिलांना देखील दाखवणे आवश्यक होते, परंतु तसे केले नाही. उलट हे प्रकरण जेवढे लांबवता येईल तेवढे लांबवण्याचा प्रयत्न प्रशासनाने केले. त्यामुळे या प्रकरणात कोणाकोणाचे हात ओले झालेत याची चौकशी होणे गरजेचे आहे. आणि पतीच्या दाखल्यावरच पत्नीला नोकरी देण्यात आलेली आहे, तेही अंगणवाडी सुपरवायझर म्हणून. आणि ही घटना घडलेली आहे कोल्हापूरमध्ये. बघा, पुढारीच्या वृत्तपत्रात या 11 ऑगस्ट 2025 रोजी ही न्यूज अपडेट करण्यात आली होती आणि त्याच अपडेटनुसार मी तुम्हाला ही माहिती सांगितलेली आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, जी महिला याच्यासाठी पात्र होती त्या महिलेला न्याय भेटायला हवाय. 2010 पासून खोटी डॉक्युमेंट सादर करून संबंधित महिला ही सुपरवायझर पदाचा लाभ घेत आहे. म्हणजे प्रशासन केवढं झोपी गेलेला आहे का काही असं म्हणावं लागणार आहे. कारण की प्रत्येक भरतीमध्ये आपल्याला माहिती आहे की अशा पद्धतीने घोटाळे हे समोर येतच असतात. जी भरती प्रक्रिया ऑफलाईन असते त्या भरती प्रक्रिया ऑफलाईन असो किंवा ऑनलाईन असो त्याच्यामध्ये संबंधित आता घोटाळे सर्वच असे समोर येत राहिलेत. आता हा एक घोटाळा आपल्यासमोर आलेला आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना आणि मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असेल तर कमेंट करून कळवा. धन्यवाद.